मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लसीकरणाचा चार्ट कशा प्रकारे असायला पाहिजे किंवा लसीकरण करताना कोणकोणती आपण काळजी घ्यायला पाहिजे आणि लसीकरणाचं महत्त्व काय आहे ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. खूप म्हणजे खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण आपल्या शेळ्यांच्या कळपामध्ये साथीचा जर रोग आला तर 80 ते 90% मृत्यू होते. तर त्यासाठी लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे लसीकरण केल्यानंतर आपली रिस्क कमी होते. मग किरकोळ आजार जसं की सर्दी, ताप, जुलाब जे आहे ते आजार होतात, पण ते काय लगे आपण इंजेक्शन गोळ्या दिल्यानंतर कव्हर होतात. पण जे साथीचे जर रोग झाले तर ते कंट्रोल करणं खूप म्हणजे खूप मुश्किल आहे आणि त्याच्यावरती असं विशिष्ट औषध नाही. म्हणजे ताप आल्यानंतर आपण जसं पॅरासिटामॉल घटक असलेलं औषध देतो तसं पीपीआरचा रोग झाल्यानंतर असं पीपीआरचं एक इंजेक्शन करा आणि पीपीआर कमी होतो असं होत नाही. त्याच्यावरती भरपूर लक्षण दिसतात, सर्दी, ताप, जुलाब वगैरे. पीपीआरचं उदाहरण देतोय, तर ते कंट्रोल करणं मुश्किल आहे. 80 ते 90%च्या आसपास मृत्यू होते. तर त्यासाठी तुम्ही लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण बघूया की लसीकरण म्हणजे काय. तर लसीकरण म्हणजे तुम्हाला एक उदाहरण देतो, पीपीआर. तर पीपीआरचे जे विषाणू आहेत ना, तर त्या प्राण्याच्या शरीरामध्ये सोडले जातात आणि ते जे विषाणू आहेत तर ते डेड स्वरूपातले असतात. आणि नंतर काय होतं की ते विषाणू प्राण्याच्या शरीरामध्ये डेड स्वरूपातले सोडल्यानंतर प्राण्याची रोग प्रतिकार शक्ती त्या पीपीआर रोगाविषयी लढण्यासाठी तयार होत असते. तर त्याला लसीकरण असं म्हणतात. लसीकरण केल्यानंतर आपली रिस्क हे कमी होत असते. जवळपास जी किरकोळ किरकोळ नंतर आजार होतात, पण ते इंजेक्शन केल्यानंतर वगैरे कमी होत असतात आणि आपला फार्म यशस्वी होतो, सगळं नियोजन व्यवस्थित होतं. नाहीतर काय होतंय की एखाद्या साथीच्या रोगाचा प्रॉब्लेम झाला तर आपण खचून जातो आणि आपण म्हणतो की हा व्यवसाय परवडत नाही, हा आपण शेळीपालन व्यवसाय बंद करायला पाहिजे. तर त्यासाठी लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. लसीकरण करताना कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे हे आता आपण बघणार आहे. तर लसीकरण करताना तुम्ही जी लस तुम्ही आणताय तर ती कोल्ड चेन मेंटेन असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. 2 अंश सेल्सिअस पासून ते 8 अंश सेल्सिअस पर्यंत टेम्परेचर मेंटेन असणं गरजेचं आहे. काही लोक काय करतात की लस आणताना डायरेक्ट त्यांच्या बॅगमध्ये वगैरे आणतात, ती कोल्ड चेन बर्फाच्या गोळे वगैरे त्यात ठेवत नाहीत, डायरेक्ट रूम टेम्परेचर जे आहे त्या टेम्परेचरला लस आणतात. पण ते लस आणून काहीच उपयोग नाही, कारण त्यातले जे विषाणू वगैरे त्याचा नायनाट झालेला असतो. तर त्यासाठी तुम्ही जी लसीकरण करताय तर कोल्ड चेन मेंटेन असणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला अमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती कोल्ड चेन मेंटेन करण्यासाठी थर्मास वगैरे मिळतं, तर ते तुम्ही मागून घेणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. लसीकरण करताना जी आजारी शेळी जी आहे तर त्या शेळीला लसीकरण करू नका, कारण त्या शेळीची ऑलरेडी रोग प्रतिकार शक्ती कमी झालेली असते आणि त्याच्यानंतर तुम्ही मग साथीच्या रोगाचं लसीकरण केलं तर त्याच्यानंतर त्या शेळीची मृत्यू वगैरे होऊ शकते.
त्या शेळीवरती जास्त स्ट्रेस येऊ शकतो. आजारी शेळ्यांना लसीकरण करू नका. लसीकरण करताना सकाळी किंवा संध्याकाळी ज्यावेळेस टेम्परेचर कमी असतं त्यावेळेस लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही भर दुपारी वगैरे लसीकरण करू नका. लसीकरण करताना म्हणजे आता समजा तुमच्या फार्मवरती एक 50 शेळ्या आहेत आणि कुठल्याही शेळीला आजार नाही, तर तुम्ही लसीकरण करताना एकच सुई वापरली तरी काही अडचण नाही. पण इंजेक्शन करायचं, त्याच्यानंतर ती सुई बाहेर काढल्यानंतर गरम पाणी घ्यायचं, गरम पाण्यामध्ये ती व्यवस्थित धुवायचे, 2-3 वेळा त्यातून पाणी काढायचं आणि त्याच्यानंतर नंतर वापरले तरी काही अडचण नाही. लसीकरण करताना चांगल्या कंपनीचं लस असणं खूप महत्त्वाचं आहे. रक्षा कंपनीची लस हे खूप म्हणजे खूप चांगल्या आहे. त्याच्यानंतर लसीकरण करताना तुम्ही त्याच्यावरची एक्सपायरी डेट बघणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. लसीकरण करताना त्या लसीचं प्रमाण किती आहे, प्रत्येक कंपनी आहे त्यांच्यानुसार वेगवेगळं लसीकरणचं प्रमाण राहतं, तर प्रमाण बघणं गरजेचं आहे. आणि लसीकरण करण्याआधी सर्वसाधारण 15 दिवस त्या शेळ्यांचं जंतनाशक तुम्ही करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. थोडक्यात सांगायचं जर झालं, लसीकरण करताना ती शेळी जी आपली आहे ती स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, कुठला आजार वगैरे असायला नको. त्यामुळं काय होतं की लसीकरण केल्यानंतर त्या प्राण्यावरती स्ट्रेस येत असतो आणि तो स्ट्रेस सहन करण्याची कपॅसिटी त्या शेळीमध्ये असायला पाहिजे. लसीकरण केल्यानंतर कंटिन्यू 15 दिवस तुम्ही लिव्हर टॉनिक औषध देणं म्हणजे ब्रॉटान जे आहे ते लिव्हर टॉनिक देणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं काय होतं की प्राण्याच्या शरीरावरती जो स्ट्रेस आहे तो स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होत असते. तर अशा प्रकारची काळजी तुम्ही लसीकरण करताना घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> लसीकरण करताना तुम्ही सर्वसाधारण 3 महिन्याच्या वरच्या करडांना तुम्ही लसीकरण करायला पाहिजे. त्याच्यामध्ये एक अपवाद आहे, म्हणजे ते म्हणजे आंत्रविषार आणि धनुर्वात हे लसीकरण तुम्ही 1 महिना झाल्यानंतर करडांना करू शकता. महिन्याच्या वरच्या गाभण शेळ्यांना तुम्ही लसीकरण करू नका. त्याच्यामध्ये एक अपवाद आहे, ते म्हणजे आंत्रविषार आणि धनुर्वात हे 4 महिन्याच्या वरच्या तुम्ही शेळ्यांना करू शकता, काही अडचण येत नाही. पण आपण आता बघणार आहे लसीकरणाचा चार्ट बघणार आहे, कोणत्या महिन्यामध्ये कोणतं लसीकरण करायला पाहिजे. हे जे आजार आहे ते ऋतुमानानुसार येत असतात, म्हणजे टेम्परेचर जर जास्त झालं, थोडक्यात तुम्हाला सांगतो तर PPRचा रोगाची लागण होत असते, थंडीमध्ये FMD रोगाची लागण होत असते आणि पावसाळ्यामध्ये आंत्रविषार रोगाची लागण होत असते. तर मित्रांनो, तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये आणि जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही FMD HSBQ ट्रायबॅक म्हणून आहे, FMD म्हणजे लाळ्या खुरकत आहे, foot and mouth disease, EQ म्हणजे फऱ्या आणि HS म्हणजे घटसर्प, ह्या तिन्ही रोगाची एक बॉटल मिळते, ट्रायबॅक म्हणून आहे रक्षा कंपनीची, तर ती आणायची आणि ती जानेवारीमध्ये एकदा आणि जुलै ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये एकदा तुम्ही लसीकरण करू शकता. त्याच्यानंतर PPR, pest diseases of ruminant म्हणजे PPR म्हणजे बुळकांडी मराठीमध्ये त्याला म्हणतात. तर PPR हे जे लसीकरण आहे सर्वसाधारण तुम्ही उन्हाळ्यामध्ये करणं गरजेचं आहे. मार्च एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही PPRचं लसीकरण करू शकता.
PPRचं लसीकरण करताना 4 महिन्याच्या वरच्या शेळ्यांना वगैरे तुम्ही करडांना वगैरे करू शकता आणि 4 महिन्याच्या गाभण शेळीपर्यंत PPRचं लसीकरण करू शकता, काही अडचण नाही. आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहे आंतरविषार म्हणजे ET, त्याला इंड्रोटॉक्झिमिया इंग्लिशमध्ये म्हणतात आणि TT म्हणजे धनुर्वात, टिटॅनस म्हणजे धनुर्वात. तर त्याचं लसीकरण आपण पावसाळ्यापूर्वी करणं गरजेचं आहे. मे किंवा जून महिन्यामध्ये ET plus TTचं दोन्ही रोगाची एक बॉटल मिळते, त्याचं लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आणि लसीकरण केल्या ET plus TTचं लसीकरण केल्यानंतर 15 दिवसानंतर पुन्हा त्याला तोच जी लस आहे ते पुन्हा 15 दिवसानंतर बूस्टर डोस द्यावा लागतो. तर अशा प्रकारे शेड्यूल आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, भरपूर लोक म्हणतात की गाभण शेळ्यांना चालतं का, तर रिपीट करतो, 4 महिन्यापर्यंत तुम्ही सगळी लस देऊ शकता, पण त्याच्यामध्ये एक अपवाद आहे, 5व्या महिन्यामध्ये लसीकरण करू शकता गाभण शेळीला, ते म्हणजे ET plus TT. आणि लहान करडांना किती वयापर्यंत लसीकरण करायला पाहिजे? 3 महिन्याच्या वरच्या करडांना कोणतंही लसीकरण करू शकता. एक अपवाद आहे, ET plus TT तुम्ही सर्वसाधारण करडांचं वय 1 महिना झाल्यानंतर त्या करडांना करू शकता. तर अशा प्रकारे लसीकरणाचं नियोजन असायला पाहिजे. तुम्हाला जो चार्ट देतोय त्यानुसार लसीकरण करा, तुमची रिस्क कमी होते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.